मी डॉक्टर महेंद्र रामचंद्र अवघडे, प्राचार्य, अण्णासाहेब वाघेरे कॉलेज, ओतूर. मी काल रात्री 7:30 वाजता पुण्यावरून प्रवास सुरू केला आणि सकाळी 6 वाजता अमळनेर या ठिकाणी मंगलदेवताचा अभिषेक करण्यासाठी पोहोचलो. इथे आल्यानंतर अतिशय मन प्रसन्न झालं, कारण इथली व्यवस्था आणि इथे असलेले सेवेकरी आणि त्यांचा असलेला देवतेविषयीचा भाव हा मनाला भावून गेला. आणि जेव्हा प्रत्यक्ष सकाळी 7:30ला आरती झाली आणि देवाचं दर्शन घडलं, तेव्हा असं वाटलं की आपण खऱ्या अर्थानं या मंगल ग्रहाच्या ठिकाणी येऊन अतिशय आनंदाने त्यांचा या ठिकाणी आपल्यावरती कृपाआशीर्वाद झाला असं दर्शन घेतल्यानंतर जाणवलं. आम्ही या ठिकाणी हवन पूजा या ठिकाणी केली. अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी भंडारी गुरुजी जे होते त्यांनी ही पूजा केली अतिशय सुंदर अशा प्रकारे. पण जेव्हा आम्हाला या ठिकाणी यायचं होतं तेव्हा आम्हाला इथे थांबण्याची व्यवस्था होईल का यासाठी मी रात्री 3 वाजता मला वाटतं कुलकर्णी गुरुजींना मी या ठिकाणी फोन केला. अतिशय नम्रपणे आणि अतिशय छान अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. या ठिकाणी आल्यानंतर असं मनाला भावलं की आपण खरंच या मंगल देवतेच्या ठिकाणी येऊन कृतज्ञ झालो आहोत. अतिशय मन प्रसन्न असं झालं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी येऊन अशा प्रकारचा आनंद या ठिकाणी घ्यावा, मी अशी आपल्याला नम्र विनंती करेन. जय मंगल देवता.
मेरा नाम प्रदीप द्विवेदी है और मैं उत्तर प्रदेश से आया हूँ। मंगल ग्रह साहस, शौर्य के कारक होते हैं, धरती के पुत्र हैं। वट वृक्ष पर इनका आधिपत्य होता है। इनकी अधिष्ठात्री देवी होती हैं बगलामुखी और इनके अधिष्ठाता देवता होते हैं नृसिंह भगवान। विशेष रूप से वैवाहिक अड़चनों के लिए और भूमि से संबंधित व्यवसाय जैसे प्रॉपर्टी डीलिंग, ठेकेदारी या मिट्टी से संबंधित व्यवसाय या कोई ऐसा व्यवसाय जो खनन से संबंधित होता हो, ऐसे लोगों को मंगल ग्रह की पूजा अवश्य करनी चाहिए। उससे उनको बहुत ही लाभ होता है। यहाँ की व्यवस्था बड़ी उत्तम है और बड़े ही अच्छे प्रकार से दर्शनार्थियों के सेवा के लिए, दर्शनार्थियों की सुविधा के लिए यहाँ पे जो प्रबंध किए गए हैं, उसके लिए मैं इस प्रबंध कमेटी को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। नमस्कार।